नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज मी तुम्हाला की नाही म्हणजे खूप महिलांना असे प्रॉब्लेम असतात की केसांची उंचीच वाढत नाही किंवा केसामध्ये कोंडा खूप होतो, त्याच्यानंतर केसांना फाट्या फुटतात, असे खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि केस म्हणजे पातळ पण असतात. तर हे सगळे प्रॉब्लेम बऱ्याच स्त्रियांना असतात. तर बघा, आपल्या घरगुती साहित्यात म्हणजे आपल्या अंगणात जी काही झाडं असतात त्यापासून सुद्धा खूप असं अत्यावश्यक असं तेल, उपयुक्त तेल होऊ शकतं. आणि म्हणजे खर्च काही नाही, आपल्या दारात अंगणात जर ही सगळी झाडे असतील तर मग फक्त तेलाचाच खर्च, आपल्याला तेलच तेवढं विकत आणावं लागतंय म्हणजे दुसरं. आणि हे सगळे म्हणजे हे सगळे झाडं फुलं ह्यापासूनच आपण हे एक प्रकारचं असं तेल छान असं तयार करणार आहोत. तर खूप छान तेल आहे, रिझल्ट पण या तेलाचा खूप मस्त आहे. तर मला अनुभव आलेला आहे, तर म्हटलं चला आपल्या सबस्क्रायबर्सशी सुद्धा हा अनुभव शेअर करावा. तर माझं पण काय झालं होतं, केस जे आहेत ना जास्त गळायला लागलेले होते, त्याच्यानंतर उंचीला पण कमी दिसायला लागलेले होते आणि कोंडा वगैरे ह्या सगळ्या समस्या झालेल्याच होत्या. तर मग काय करायचं काय करायचं, खूप सारे मी प्रॉडक्ट असे वापरून पण बघितले, पण कुठल्याच प्रॉडक्टचा काय असा इफेक्ट झाला नाही. तर मग म्हटलं चला आपण आता हे तेल एकदा करून वापरून बघूया. तर मी दोनच वेळा हे तेल करून वापरलं आहे, तर माझ्या केसांची चांगली ग्रोथ पण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर गळायचे पण कमी झालेले आहेत. तर तुम्हाला पण याची रेसिपी सांगते, एकदा करा, म्हणजे तुम्हाला जेवढं तेल पाहिजे तेवढं. आणि हा, तर हे तेल वापरायचं कसं, तर आठवड्यातून दोनदा संध्याकाळी छान असं या तेलानं मसाज करायचं, चांगलं असं आतून मुळांना वगैरे तेल छान लागलं पाहिजे, चांगलं मसाज करायचं आणि नंतर सकाळी केस धुवून टाकायचे. तर आठवड्यातून दोनदा तरी किमान हे तेल वापरावं लागणार तुम्हाला, म्हणजे मग तुम्हाला एक महिन्याभरात रिझल्ट द्यायला सुरुवात होतं. तर तुम्ही नक्की या पद्धतीने तेल करा घरच्या घरी आणि वापरा, बघा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की रिझल्ट काय आहे ते. तर चला तर मग आपण याची रेसिपी बघूया.
तर इथं बघा, तुम्हाला पहिल्यांदा साहित्य दाखवते. तर इथं जास्वंदीची पानं घेतलेली आहेत बघा, ही जास्वंदीच्या झाडाची पानं आहेत. त्याच्यानंतर जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत बघा इथं. ते पाच पाकळी जास्वंदीचं फुल असतं ना, गणपती बाप्पांना जे प्रिय आहे ती. त्याच्यानंतर इथं कढीपत्ता घेतलेला आहे, त्याची पानं कढीपत्त्याची. आणि त्याच्यानंतर इथं वाटीमध्ये कोरफड जी आहे ना ती चिरून घेतलेली बघा, छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत कोरफडीच्या. आणि आणखी कोरफड झाल्यानंतर इथं मी मेथी दाणे घेतलेले आहेत बघा. तर हे बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात मेथी दाणे आणि हे खूप पौष्टिकसुद्धा आहेत. आणि इथं मी तेलाचं एक पॅकेट घेतलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं तेल घ्या तुम्ही, तुम्ही जे वापरता ते घेतलं तरी चालेल. 250 ग्रॅमचं हे तेलाचं पॅकेट आहे. आणि आता इथे एक मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. शक्यतो स्टीलचंच पातेलं वापरा, म्हणजे स्टीलच्या पातेल्यात कुठल्याही प्रकारचे रिॲक्शन वगैरे होत नाही म्हणून. तर इथं पातेलं मी इथं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये हे तेल पूर्ण पॅकेट ओतून घेतलं. असे ओतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता हे सगळे पदार्थ म्हणजे आपण जे जे साहित्य घेतलं आहे ते टाकायचं आहे. तर पहिल्यांदा मेथी दाणे टाकले, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, तेल आता थंड आहे. त्याच्यानंतर जास्वंदीची फुलं टाकली, जास्वंदीची पानं टाकली आणि कोरफड थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण कोरफडीत खूप सारे आवश्यक घटक आहेत आपल्या केसांसाठीचे, तर कोरफड थोडीशी जास्त घ्यायची. तर एकदा हे चमच्याने सगळं हलवायचं. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि अधूनमधून चमच्याने हलवत राहायचं. तर छान असं याला थोडासा बघा फेस यायला लागलेला आहे. गरम तेल झाल्यानंतर बघा कडेने फेस येतोय. आता भरपूर सारा असा फेस आलेला आहे. तर एक मला हे सगळं तेल व्हायला 20 मिनिटं लागली बघा मीडियम गॅसवरती. क्वांटिटी जर तेलाची जास्त असेल तर थोडासा जास्त वेळ लागेल, कमी क्वांटिटी असेल तर कमी वेळेत होऊन जाईल. तर मला एवढ्या तेलाला 250 ग्रॅम तेलासाठी 20 मिनटं लागली. तर कुठंपर्यंत हे आपण तेल गरम करायचं आहे ते पण सांगते बघा. आपण आत टाकलेले जे जे काही वस्तू आहेत ना त्या अशा कडक होतात बघा, तिथंपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे तेल थंड झाल्यानंतर पातेलं तसंच ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं. एखाद्या पॅकबंद बॉटलमध्ये तुम्ही ठेवा. तर इथं सध्या तर मी एका डब्यात गाळून घेते आणि नंतर मग मी बॉटलमध्ये ठेवणार आहे. तर तुम्हीही तसंच करा, म्हणजे जास्त दिवस तेल जे आहे ते चांगलं राहतं. 20 मिनटं गॅस माझा मिडियम गॅस चालू होता बघा आणि छान असं तेल आपलं हे तयार झालेलं आहे. तर दरवेळेस मी असंच तेल करून ठेवते आणि खूप उपयोगी आहे. बाहेरून विकत तेल आणण्यापेक्षा हे तेल खूप चांगलं आहे आणि रिझल्ट पण एक नंबर आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो घरी आणि मला रिझल्ट आल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की ताई हा तुमच्या म्हणजे तुम्ही सांगितलेल्या तेलाचा आमच्यासाठी फार उपयोग झाला. मला तर 100% अनुभव आलेला आहे. तर इथं हे गाळून घेतलं सगळं तेल. तर बघा एकदम कडक कडक झाले बघा पानं वगैरे सगळं आपण जे जे काय टाकलं आहे ते इथंपर्यंत आपल्याला कडवायचं आहे आणि इथं छान असं आपलं तेल तयार झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.